Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपला हा चीज पिझ्झा पराठा इतका मस्त टेस्टी झालेला आहे. अगदी निराळी पद्धत आहे. आता मुलांच्या शाळा चालू झालेल्या आहेत, त्यांना रोज डब्यामध्ये काही ना काहीतरी द्यायचं आहे, तर हा आपण चीज पिझ्झा पराठा बनवून बघा. अगदी हेल्दी आहे, मुलं अगदी खूप आवडीने खातील, त्यांचा मिनिटात डब्बा संपेल. चला तर मग बघूया आपण कसं बनवायचं आहे ते. आज आपण पिझ्झा पराठा बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी दीड कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे थोडीशी आपण साखर घालूया, चवीप्रमाणे आपण मीठ घालूया. त्याच्यानंतर चटपटापण येण्यासाठी एक टीस्पून आपण चिली फ्लेक्स घालूया. थोडीशी आपण बेकिंग पावडर घातलेली आहे. दोन टेबलस्पून आपण दही घातलेलं आहे. तीन टेबलस्पून आपण बटर घातलेलं आहे. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. हे चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आता थोडं पाणी वापरून आपण पीठ मळून घेऊया. आपण आटा मळून घेतला आहे, वरतून थोडं तेल लावलेलं आहे. आता वीस ते पंचवीस मिनटं आपण हे झाकून बाजूला ठेवूया. पिझ्झा पराठाचा आपण स्टफिंग बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि दोन शिमला मिर्च बारीक चिरून घेतलेले आहेत. थ्री फोर्थ कप मी चीज घेतलेलं आहे, ते किसून घेतलेलं आहे. एक टीस्पून चिली फ्लेक्स घालूया. त्यानंतर एक टीस्पून मी ओरेगानो घातलेला आहे, त्याच्याने खूप छान टेस्ट येते. आणि आपण चवीप्रमाणे थोडंसं मीठ घालूया आणि हे सगळं मिक्स करून घेऊया. मी ह्याच्यामध्ये हिरवी फक्त शिमला मिरची वापरलेली आहे. जर आपल्याकडे पिवळी आणि लाल रंगाची शिमला मिरची असेल तर ती पण वापरू शकता. खूप छान पिझ्झा होतो त्याच्याने पण. आता आपलं हे स्टफिंग तयार आहे. मळलेल्या पिठाचे मी दोन छोटे गोळे बनवून घेतलेले आहेत. अशा दोन एकसारख्या पुऱ्या लाटून घेतल्या आहेत. पुरीवरती आपण स्टफिंग ठेवलेलं आहे, त्याच्यावरती आपण दुसरी पुरी ठेवूया. दुसरी पुरी ठेवून आपण कडेने दाबलेलं आहे आणि थोडंसं लाटून घेतलेलं आहे. आता आपण ह्या ह्याच्या साहाय्याने त्याला गोल असा आकार देऊया. छान असा गोल आकार दिला आहे. तवा गरम करायला ठेवला. तव्यावरती पिझ्झा पराठा घातला आहे. आता छान खरपूस असा भाजून घेऊया. उलट केला आहे. दुसरा एक गोळा घेतलेला आहे, हा थोडा मोठा आकाराचा घेतला आहे. वरती आपण थोडंसं बटर लावूया आणि बटरनी आपण छान भाजून घेऊया.
दोन्ही बाजूनी छान भाजून घेतला आहे. कसा छान टम फुगला आहे. दुसरं हे मी थोडं चपातीसारखं मोठे लाटून घेतलेली आहे. हे थोडंसं आपण असं पसरवून घेऊया आणि ह्याला आपण त्रिकोणी आकार द्यायचा आहे. दोन्ही साईडनी फोल्ड केलेला आहे. खालतून सुद्धा असं फोल्ड करून घेऊया. हे आतल्या साईडला घेऊया. हे सुद्धा आपण असं थोडं लाटून घेतलेलं आहे. आता तव्यावर भाजूया. हे पण उलट केलेलं आहे. ह्याला सुद्धा आपण थोडं बटर लावूया आणि हे पण छान भाजून घेऊया. आपला चीज पिझ्झा पराठा आता सर्व करण्यासाठी रेडी आहे. हे आपण टोमॅटो केचप बरोबर किंवा सॉस बरोबर किंवा चटणीबरोबर पण आपण सर्व करू शकतो. इतकं मस्त टेस्टी झालेलं आहे, मुलं अगदी खूप आवडीने खातील. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.